Hi hello family, hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. तर छान अशी मॉर्निंग झाली आणि आज मस्त असं तुमच्यासोबत रेसिपीचा व्हिडिओ शेअर करावा म्हटलं, म्हणजे ब्रेकफास्टला मॉर्निंगला काय करायचं किंवा मुलांना कधी टिफिनसाठी काय करायचं, हे सगळा प्रश्न नेहमी आपल्याला पडलेलाच असतो. आणि हेल्थसाठी तर सर्वात महत्त्वाचं हा प्रश्न आपल्याला पडलाच असतो की हेल्थसाठी काय चांगलं आहे आणि काय करावं आणि मुलांना काय द्यावं. तर नेहमीही मी राजला बनवून देते आणि राजचं माझं खूप फेवरेट आहे आणि स्वतःसाठी पण दररोज पण असं कच्चं पण खाल्लात ना तरी हे खूप छान आहे. तर मस्त अशी मी आज तुम्हाला मटकीची उसळ करून दाखवणार आहे, जे की मला आणि राजला खूप आवडते. त्यामुळं व्हिडिओला नवीन असाल, माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान रेसिपीचे व्हिडिओज पाहायला भेटतील, म्हणजेच आमचे यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज पाहायला भेटतील. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा तर मग किती छान आणि फ्रेश अशी इथे आमची मटकी मोड आलेली तयार झालेली आहे. तर मम्मा मला असं कच्चं पण खायला खूप आवडतं, दे राज असं नेहमी बोलत असतो. तर थोडंसं मी याला मीठ लावून वगैरे देत असते, पण आज त्याला उसळ खायची होती तर थोडंसं अगोदर दिलं आणि नंतर मी इकडे घेतलं उसळ बनवायला. उसळ मी कसं बनवले मी तुम्हाला सांगते. अगोदर त्याला मोड कशी आणली, तर मॉर्निंगला मी भिजत घातलं होतं आणि रात्री जे आहे ना पाण्यातून बाहेर काढून मी ओल्या कपड्यामध्ये त्याला ठेवून दिलं होतं, वरती चाळणी ठेवून. तर थोडीशी याला मोड आलेली आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर एकदम परफेक्टली पद्धतीने मोड कशी आणायची, पूर्ण स्वच्छ करण्यापासून भिजू घालण्यापर्यंत तर मोड आणण्यापर्यंत सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर येणार आहेत. त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. तर छान अशी मोड आलेली आहे. आता आपण याचं उसळ बनवून घेऊयात. तर इथे मोठी कढई मी घेतलेली आहे आणि मस्त अशी कढई गरम झाल्यानंतर मी इथे एक मोठा कांदा घेतला कट करून. मला उसळमध्ये किंवा पोह्यामध्ये वगैरे ना मॉर्निंगच्या टायमिंगला ब्रेकफास्टमध्ये मला कांदा असा तळलेला खूप आवडतो आणि राजला पण आता माझ्यासारखीच सवय लागलेली आहे जास्त, तर जास्त प्रमाणात कांदा आवडतो म्हणून आमच्या दोघांसाठी इथे मी मोठा कांदा कट करून घेतला आणि तेही मला उभा कांदा खूप कट केलेला आवडतो, त्यामुळे उभा एक कांदा कट करून घेतला मी.
तर छान अशी कढई गरम झाली, त्यानंतर टाकलं तेल आणि जिरे मोहरी एकत्रच मी मिक्स करून ठेवलेल्या होत्या, ते पण इथे एकत्र टाकल्या आणि ते पण छान असे गरम झाल्यानंतर त्यामध्ये ॲड केला कांदा. तर कांदा पण छान असा लालसर कलर येत होता, त्यामध्ये ॲड केलं शेंगदाणे. हवं तर तुम्ही टाकू शकतो किंवा स्किपही करू शकतो. तर मला उसळमध्ये ना नेहमी शेंगदाणे असे खूप आवडतात, त्यामुळे मी टाकलेले आहेत. तर तुम्ही याचं जास्त प्रमाण ठेवू शकतो किंवा कमी प्रमाण ठेवू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, जर आवडतच नसेल शेंगामध्ये टाकलेला तर तुम्ही ते स्किपही करू शकतो. तर आता छान असं मी मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि मीडियम गॅस ठेवूनच हे सगळं परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो. ते हेल्थसाठी पण खूप छान आहे आणि लहान मुलांना ना, आता राजला ना टोमॅटो जर मी कधी कधी नाही टाकली तर तो अधूनमधून मग नाही टाकली तर तो नाही खात, त्यामुळे त्याला रेग्युलर सवय असावी म्हणून कुठल्याही नाश्त्यामध्ये जेवणामध्ये ना मी टोमॅटोचा जास्त वापर करत असते. तर इथे पण छान असं एक मोठा टोमॅटो घेतला मी आणि त्याला पण बारीक असं उभं कट करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही बारीकही इथे कट करून घेऊ शकतो. तर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे मी आणि हे छान असं मी परतून घेणार आहे. तर फॅमिली, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल ना आणि पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल ना तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या बरं का, कारण जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर माझे व्हिडिओज पाहायला भेटतील. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी फर्स्ट व्हिडिओ टाकलं ना कधी पण त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सर्वात अगोदर त्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. तर बघा इथे टोमॅटोचा छान असा लालसर रंग आला, म्हणजे टोमॅटो पण छान परतले गेले ना, तर त्यामध्ये इथे मी चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे थोडीशी हळद आणि इथे थोडासा मी मसाला टाकलेला आहे. टाकायचं असेल तर टाकू शकतो किंवा तुम्ही तेही स्किप करू शकतो. तर थोडंसं मला चटपटीत पाहिजे होतं म्हणून मी टाकलेलं आहे. आणि 1 ते 1.5 इथं हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे, कारण हे राज आणि मी माझ्यासाठी दोघांसाठी बनवत होते, तर मला इथे जास्त तिखट बनवायचं नव्हतं, तो खाऊ शकेल असंच बनवायचं होतं. तर मिरची पण जास्त काही तिखट नव्हती, छोटीशीच मिरची घेतलेली होती म्हणून मी थोडंसं लाल तिखट ॲड केलेलं आहे. आता हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. तर फॅमिली, तुम्हाला ना आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप छान असे व्हिडिओज पाहायला भेटतात, म्हणजे राजच्या आणि माझ्या गप्पा गोष्टी, तसेच राजची ॲक्टिव्हिटी वगैरे या फिर राज काय करतो काय नाही, कसा बोलतो, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवतच असते. तसेच माझे वर्किंग ब्लॉग, माझं डेली रुटीन वगैरे आणि तसेच तुम्हाला असे छान छान रेसिपीचे व्हिडिओसुद्धा आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटतात. म्हणजेच एकाच यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला खूप सारे व्हिडिओज पाहायला भेटतात. त्यामुळे तुम्ही एकाच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला तर तुम्हाला खूप सारे व्हिडिओज एकाच यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटतील. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान असं सगळं परतून झाल्यानंतर इथे मी मोड आलेली जी मटकी होती ना ते याच्यामध्ये आता ॲड करत आहे. तर इथे माझ्यासाठी आणि राजसाठी दोघांसाठी मी हा नाश्ता बनवत होती, म्हणजेच ब्रेकफास्ट बनवत होती मॉर्निंगचं. तर मी इथे एक वाटी उसळ घेतली आणि परत आणखीन एक हाफ हाफ वाटी घेतली, म्हणजे इथे आम्हाला दोघांसाठी बनवायचं होतं. तर छान असं मी ते परतून घेतलं आणि त्यामध्ये अगोदर थोडीशी मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. मला कोथिंबीर ना पूर्ण रेडी झाल्यानंतर वरतून टाकून पण खायला खूप आवडते, तर त्याच्यामुळे मी इथे थोडीशी अगोदर ॲड केलेली होती. आणि आता पूर्ण उसळ जे आहे ना हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर परत थोडीशी कोथिंबीर वरून ॲड केलेली आहे. आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊयात आणि याला 2 ते 5 मिनटं झाकण ठेवून देऊयात. तर फॅमिली, असा होता हो आमचा आजचा मॉर्निंगचा ब्लॉग, म्हणजेच मॉर्निंगचा व्हिडिओ. तर मस्त असं ब्रेकफास्ट केलं, म्हणजे छान असं हेल्दी तुम्हाला पण काहीतरी बनवता यावं आणि पटकन आयडिया यावं यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आज शेअर केला मी. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी काय करायचं आहे हे तुम्हाला तर माहितीच आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे बरं का. तर छान असं आम्ही मॉर्निंगचा ब्रेकफास्ट घेतलं, माझं आणि राजचं दोघांचंही इथे ताट बनवून घेतलं. तर असा होता आजचा आमचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुन्हा अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care all.